आणि आता बातमी लातूरमधून आहे. लातूरमध्ये पुन्हा एकदा शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आलेली आहे. लातूरच्या बुधोडा या गावातील पंचवीस शेतकऱ्यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. बुधोडा गावातील एकशे पंचाहत्तर एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. वक्फ बोर्डाच्या या नोटी नोटिशीनंतर बुधोडामधील शेतकरी चिंतेत आहेत. यापूर्वी लातूरमधल्या तळेगावमध्ये एकशे एक शेतकऱ्यांना वक्फ बोर्डानं नोटीस बजावल्या होत्या. पिढीजात हे शेतकरी ही जमीन कसतात, त्यामुळे आता वक्फ बोर्डाच्या नोटिसा आल्यामुळे हे शेतकरी गोंधळून गेलेले आहेत आणि बुधोडामध्ये सुद्धा असाच प्रकार समोर आला आहे.
लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातल्या तळेगाव येथील एकशे तीन शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडून ज्या नोटीसी आल्या होत्या, त्यानंतर आता लातूरमधल्या बुधोडा येथील पंचवीस शेतकऱ्यांना सुद्धा वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडून नोटीस आलेल्या आहेत. त्यामुळं बुधोडा येथील शेतकरी जे आहेत आता भीतीच्या वातावरणामध्ये आहेत आणि मी सध्या बुधोडामध्ये आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही गावकरी आहेत, शेतकरी आहेत, यांना जे आहेत पंचवीस शेतकऱ्यांना जवळपास वक्फ बोर्डाच्या न्यायाधिकरणाकडून शमशेर हुसेन आणि अजगर हुसेन यांच्या वतीनं जे आहे ते नोटिसा पाठवण्यात आल्या. त्यामुळे आता या शेतकऱ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झाले. मला सांगा, नोटीस काय म्हणून नोटीस आली आणि कधी आली नोटीस तुम्हाला?
नोटीस वक्फ ट्रिब्युनलने पाठवलेली आहे आणि ते म्हणजे दावा ठोकलेला आहे, ते त्यांच्या जमिनी आहेत म्हणून. पण हे आमच्या आजोबाच्या काळापासून आमच्या जवळजवळ तीन चार पिढ्या गेल्या, आता आमच्याकडेच आहे. आमच्या आजोबाने खरेदी केलेले आहेत आणि त्याचा खासरा पण आहे. खासरावर ते एकोणीसशे पंचावन्न पासून आमचे आजोबाचे नाव आहे त्याच्यावरती, ते खासरा आहे. आणि त्याच्या अगोदर हिंदू लोकांनीच घेतलेली जमीन आहे, असे कोणी मुस्लिमचं नाव नव्हतं त्याच्या अगोदर. म्हणजे त्याच्या अगोदरच्या आता जुने काही माहिती नाहीत आपल्याला. मग आता हे अचानकच आले आणि आम्हाला हे आलं, नोटीस आली. मग आता त्याच्यात आम्ही म्हणजे पुढे काय करणार?
कधी कधी नोटीस आले तुम्हाला हे सगळ्या शेतकऱ्यांना?
नोटीस आली एक महिना अगोदर आली, पण तारीख तारीख निघून गेल्यानंतर नोटीस आली. मग दुसऱ्या या चार डिसेंबरला आम्ही अटेंड केलं त्यांचं ते ट्रिब्युनल.